की मी एकटा पडलोय, मी एकटं पडलं की घोटाळा होते. लढाई केली पाहिजे आणि मी विजयी होणार असंच सांगितलं पाहिजे.
गोकुळच्या अध्यक्षपदाची निवडणूक अखेर पार पडली, पण त्याचं कवित्व अजूनही सुरू आहे. या अध्यक्षपदाच्या निवडणुकीच्या कालावधीत बऱ्याच राजकीय घडामोडी घडल्या. गोकुळ अध्यक्षपदाच्या निवडीचा सामना सुरू झाला आणि अखेरच्या टप्प्यात नाट्यमय वळण घेतल्यानंतर त्याचा क्लायमॅक्स झाला. महाविकास आघाडीचा पर्यायानंच सतेज पाटील गटाचे शशिकांत पाटील चुयेकर यांचं नाव जवळपास फायनल असताना अरुण डोंगळे यांनी आत्मविश्वासानं सांगितल्याप्रमाणे महायुतीचाच अध्यक्ष होणार आणि त्या दृष्टीनं मुंबईत फिल्डिंग लागली आणि नावेद मुश्रीफ हे महायुतीचे अध्यक्ष ठरले. सारांश काय की ही निवडणूक सहज वाटत होती, ठरल्याप्रमाणे सारं काही होईल असं वाटत असतानाच अखेर मंत्री हसन मुश्रीफ यांचे चिरंजीव नावेद मुश्रीफ यांची गोकुळच्या अध्यक्षपदी निवड झाली. दरम्यान नुकतीच गडहिंग्लज आजरा दूध संस्थांच्या प्रतिनिधींची बैठक झाली. या बैठकीत महाविकास आघाडीचे नेते, विधान परिषदेतील काँग्रेसचे गटनेते आमदार सतेज पाटील यांच्या मनातला कोलाहल आणि ताणतणाव बाहेर आला. ते म्हणाले की राजकारणात संघर्ष करावा लागतो. दोन अडीच दशकं मी राजकीय खेळपट्टीवरती टिकून आहे. कोणत्या तरी पंचवार्षिक निवडणुकीत सर्व माझ्यासोबत असतात, तर कोणत्या तरी पंचवार्षिक निवडणुकीत मी एकटा असतो. पण आता मात्र मी एकटा आहे. तुम्ही सारे सोबत आहात ना, अशी भावनिक साद आमदार सतेज पाटील यांनी उपस्थितांना घातली. या विधानातून गडहिंग्लज, आजरा, चंदगडमध्ये सतेज पाटील यांच्या मनातील खदखद बाहेर पडली. या त्यांच्या विधानानं भल्या भल्यांना धक्का बसला. विश्वास माणूस एकटा आहे का? अब्जावधी सूर्य आणि ग्रह असा अथांग विश्व आहे. दीर्घकाळ भेडसावणारा हा प्रश्न आहे, पण याचं उत्तर नाही असं आहे. त्याचप्रमाणे जिल्ह्याच्या राजकारणात मी एकटा पडलोय याचं वैषम्य हे सतेज पाटील यांनी वाटून घेऊ नये, कारण विश्वात ज्या पद्धतीचा पसारा आहे राजकारणात देखील तितकाच अफाट पसारा आहे. देशमुख गेले म्हणून काय झालं? सरूडचे सत्यजित पाटील, शिरोळचे गणपतराव पाटील, उल्हासदादा पाटील, करवीरचे राहुल पाटील, व्ही बी पाटील वगैरे सगळी पाटील मंडळी सोबत आहे. शिवाय स्वतः छत्रपती श्रीमंत शाहू महाराज आणि तिकडचे घाटगे सरकार इतका फौजफाटा आणि सैन्यबळ असताना सतेज पाटील यांनी स्वतःला एकटं वाटून घेऊ नयेत. ते निष्णात राजकीयपटू आहेत आणि लगेचच पॅव्हेलियनमध्ये परतणारे नाहीत. सतेज पाटील यांनी मी एकटा पडलोय म्हटल्यानंतर जिल्ह्यातील कोणीही मनावर घेतलं नाही, पण मुश्रीफ मात्र थेट त्यांना समजावण्यासाठी धावून आले.
राजकारणाचे धडे देताना त्यांना नक्की डिवचायचं आहे की आणखी काही सुचवायचं आहे हे मात्र अनेकांना समजलं नाही. मुश्रीफ म्हणाले, मी एकटा पडलो हे जनरल निवडणुकीत ठीक आहे. त्यांना म्हणायचं आहे की लोकसभा, विधानसभा या निवडणुकांमध्ये एकटा पडलो म्हटलं की सहानुभूती मिळू शकते, पण गोकुळ विधान परिषदच्या निवडणुकीच्या तोंडावर इथं मी एकटा पडलो असं म्हटलं की घोटाळा होतोच. मग चाणाक्ष मतदार म्हणतात की याचा पराभव होतोय, मग याच्याकडे कशाला जायचं? मुश्रीफ पुढे म्हणाले, त्यांनी लढाई केली पाहिजे, मी विजयी होणार असं म्हटलं पाहिजे. मी एकटा पडलो म्हणजे मी पराभूत झालो असा अर्थ होतो का? मग त्यांच्याकडे कोण मतदार जाणार? त्यांनी गोकुळचं आणखी एक गुपित सांगितलं आणि त्यात बरेच अर्थ दडले आहेत. गोकुळचे मतदार ठराविक आहेत आणि ते फार हुशार आहेत. मग सतेज पाटील एकटेच आहेत तर मग त्यांच्याकडे कशाला जायला पाहिजे? विधान परिषदेत देखील मी एकटा पडलोय म्हणाले तर त्यांचा उपयोग नाही असं ते समजतील. एक मात्र नक्की, मुश्रीफ लाखात एक बोलले हे मात्र बरं झालं. मात्र मुश्रीफांचं बोलणं कोड्यात टाकणार आहे. तसा मुश्रीफांच्या राजकारणाचा अभ्यास दांडगा आहे. राजकारण त्यांनी कोळून प्यालेलं आहे. शिवाय ते जिल्ह्याच्या राजकारणाची सूत्र देखील सांभाळत आहेत. त्यामुळे सतेज पाटील यांनी मुश्रीफांचा सल्ला मनावर घ्यावा. आता तोंडावर जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. तसेच या आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर जागा वाटपातून अनेक नाराज, बंडखोर, असंतुष्ट, अस्वस्थ आणि इच्छुकांचा गट आमदार सतेज पाटील यांच्यासोबत असणार आहे. त्यामुळं सतेज पाटील यांनी एकटं वाटून घेण्याची गरज नाही. तसंच सत्तेच्या राजकीय शब्दकोशात अलीकडे नवा शब्द समाविष्ट झाला आहे आणि तो शब्द म्हणजे समविचारी. जिल्ह्याच्या राजकारणात समविचारी नेते एकत्रित येऊ शकतात हा इतिहास आहे आणि हा इतिहास मुश्रीफ, कोरे, सतेज पाटील यांना चांगलाच माहित आहे. तसं पाहिलं तर माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी देखील गोकुळच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर समविचारी शब्दाचा वापर करून खळबळ उडवून दिली. पण आगामी निवडणुकीत महायुतीनं पुन्हा इथं राजकीय ढवळाढवळ करू नये म्हणजे झालं. महायुतीच्या सत्तेची भूक आता वाढली आहे. कधी नव्हे ते महायुतीनं गोकुळमध्ये लुडबुड केली. सतेज पाटील, मंत्री हसन मुश्रीफ यांनी जुळवून आणलेलं गणित त्यांनी उलट केलं. या अगोदर हे गणित दोन अधिक दोन आणि एक याचा अर्थ पाच असं पंचवार्षिक ठरलं होतं. पहिली दोन वर्ष विश्वासराव उर्फ आबाजी पाटील, पुढची दोन वर्ष अरुणराव डोंगरे आणि पुढील एक वर्ष सतेज पाटील गटाचा अध्यक्ष. इतकं साधं सूत्र होतं. वास्तविक हे गणित अगदी बरोबर होतं, पण शेवटी परिस्थिती बदलली. काही वेळा परिस्थिती आपल्या नियंत्रणाच्या बाहेर असते. राज्यात जे घडलं ते जिल्ह्यात देखील घडलं. घर फिरलं की घराचे वासे देखील फिरतात, तसं राज्यात सत्तेची भाकरी फिरली आणि कोल्हापूर जिल्ह्यात देखील. याची सुरुवात गोकुळपासून झाली आणि गोकुळचं गणित देखील फिरलं. वादळात दिवा लावण्याची भाषा करणारे सतेज पाटील आता मात्र एकटं पडल्याचं विधान करतात, तर मुश्रीफ त्यांना लढण्यासाठी सल्ला देतात. यातील नेमका गर्भित अर्थ काय आहे, याचा अर्थ आता भोळी भाबडाई जनता शोधत आहे.